श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, तेरा फेब्रुवारीला आहे गुरुप्रतिपदा. हा अत्यंत खूप महत्त्वाचा आणि छान दिवस आहे. त्या दिवशी काय नैवेद्य दाखवावा, त्याचे महत्त्व काय आहे, अत्यंत साधी माहिती सांगणार आहे. साध्या पद्धतीने गुरुप्रतिपदा साजरी करायची आहे. शंभर टक्के याची प्रचिती तुम्हाला येईल. दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, हे स्वामींचं वाक्य आहे. स्वामी आपले नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. दत्त महाराजांची कृपा मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. माघ महिन्यात शुक्ल पक्षाच्या तिथीला प्रतिपदेला प्रतिपदा गुरुप्रतिपदा साजरी करायची आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. गुरुप्रतिपदा म्हणजे दत्तांचा अवतार आहे. पहिला नृसिंह सरस्वती यांचा शैलगमनाचा हा दिवस आहे. याचे महत्त्व, उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. दत्त महाराजांचा पहिला अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार आहे नृसिंह सरस्वती. तर सकाळी बघा तुम्हाला काय करायचं आहे, लवकर उठून आपलं घर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, केर काढून घ्यायचं आहे. ही सेवा कोणीही कधीही करू शकता. स्वामी केंद्रात तुम्हाला जर जमलं तर, शक्य झालं तर स्वामी केंद्रात जाऊन तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. तुळस, केवडा, गुलाब, बकुळा, पारिजातकाचे फुलं हे तुम्ही फुलं अर्पण करा. जर तुमच्या घरात देवघरात स्वामींचा फोटो असेल तर तुम्ही घरातच हे फुलंसुद्धा दाखवू शकता. न त्यानंतर गणपतीची आरती करा, स्वामींची आरती करा. या दिवशी जेवढी सेवा कराल तेवढं फळ मिळेल. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जप करा. नाही जमलं, ऑफिस आहे, वेळ मिळत नाही आहे, संध्याकाळी उशिरा यावं लागतंय, तर बघा जेव्हा याल तेव्हा हातपाय स्वच्छ धुवून एक वेळा श्री स्वामी समर्थ बोललात तरी चालेल. श्री गुरुचरित्रातला तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात महत्त्वाचं एकावन्न व बावन्न हे दोन अध्याय सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा. फक्त दुपारी बारा ते साडेबाराला वाचू नका, कारण ती वेळ स्वामी महाराजांची, दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. तर संध्याकाळी पाच ते सहा वाजता वाचलं तरी चालेल, रात्री वाचलं तरी चालेल. हे दोन अध्याय तुम्हाला यूट्यूबवर मिळून जातील. एकावन्न बावन्न अध्याय यूट्यूबवर मिळून जातील. घाई न करता मोठ्या आवाजात तुम्हाला बोलायचं आहे. एकावन्न व बावन्न हे श्री गुरुचरित्रातले सगळ्यात महत्त्वाचे आणि प्रभावशाली अध्याय आहेत. आता नैवेद्यात बघा तुम्हाला काय ठेवायचं आहे. आता नैवेद्य म्हणाल तर बघा, महाराजांचा कोणताही तुम्ही आवडता नैवेद्य ठेवू शकता. तुम्ही साधं जेवण बनवायचं आहे, वरण भात, घेवड्याची भाजी, तुम्ही साधा शिरा बनवला तरी चालेल, चपाती, हे नैवेद्य तुम्हाला ठेवायचे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, सहा नैवेद्य बनवायचे आहेत एकाच ताटात. सहा नैवेद्य म्हणजे सहा ताटं बनवायची नाही आहे, सहा नैवेद्य तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि देवघरात देवासमोर बसून ठेवायचं आहे ते ताट आणि ताटाभोवती पाणी फिरवायचं आहे. बघा नंतर तुम्ही पाणी फिरवल्यावर कुळदेवीचं स्मरण करा, गणपती बाप्पाचं स्मरण करा, स्वामींचं स्मरण करा, प्रार्थना करा, आरती करा, गणपती बाप्पाची आरती करा, स्वामींची आरती करा.
त्यानंतर तुम्ही दत्तगुरूंची आरती करा. तोच नैवेद्य नंतर तुम्ही काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्ही सर्वांनी तो नैवेद्य खायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला संध्याकाळी बनवायचा आहे आणि संध्याकाळी ठेवायचा आहे आणि त्यानंतर सर्व घरातल्या परिवाराने हा नैवेद्य खायचा आहे. संध्याकाळी जर जमलं तर एक केलं तरी चालेल. बघा, बेसनचे लाडू जर तुम्हाला शक्य झालं तर करा, नाही शक्य झालं तर एक लाडू जरी बेसनाचा केला तरी चालेल. बघा, पूजा मांडणी खूप सोपी आहे. नाही पूजा मांडली तरी चालेल, देवघरात पूजा करा. तुमच्या घरामधल्या ज्या काय अडचणी, संकट, विघ्न, आर्थिक समस्या ज्या काय आहेत त्या दूर होतील. बघा, ही सेवा जी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, सांगितलेली, खूप साधी सुधी सोपी पूजा मांडणी आहे. आणि पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. देवघरात स्वामींचा फोटो आहे ना, तर तुम्ही स्वामींसमोर देवघरात तुम्ही ही पूजा करा. आणि बघा, जास्तीत जास्त तुम्ही जे काय तुम्हाला स्तोत्र मंत्र वाच वाचता येत असतील तर वाचा, नाही तर फक्त श्री स्वामी समर्थ नावाचा जप करा बस. तर बघा, ही सेवा एकदम प्रभावशाली आहे, तर नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीसुद्धा हे अध्याय दोन आहेत एकावन्न बावन्न ते नक्की वाचा, खूप प्रभावशाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.